नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहत आहात Aarogyadoot News. आजची मोठी बातमी, चाळीसगाव शहरात साथीच्या आजार संदर्भात तसेच एच आय व्ही एड्स संदर्भात मार्गदर्शनवर शिबिर उत्साहात संपन्न. चाळीसगाव शहरातील साने गुरुजी उच्च प्राथमिक शाळा तसेच मंदोदरी I T I प्रशिक्षण केंद्र येथे दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जनजागृतीचा महत्त्वपूर्ण उपक्रम पार पडला. या शिबिरात डेंग्यू, हिवताप, चिकनगुनिया, हत्ती रोग, जलजन्य आजार याबरोबरच एच आय व्ही एड्स या गंभीर आजाराबाबत माहिती देण्यात आली. विद्यार्थ्यापासून नागरिकापर्यंत प्रत्येकाला प्रतिबंध हाच उपाय या सूत्राचा जागर गेला. या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा आरोग्य विभागाचे पुढाकारात पुढाकारातून करण्यात आला. डॉक्टर विवेक खतगावकर, सहाय्यक संचालक डॉक्टर सचिन भायेकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रमोद सोनवणे, जिल्हा हिवताप अधिकारी यांच्या आदेशानुसार तसेच डॉक्टर मंदार करंबळेकर, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय, डॉक्टर प्रशांत पाटील, तालुका आरोग्य अधिकारी, डॉक्टर वैद्यकीय पंडित, वैद्यकीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वी झाला. डंक छोटा धोका मोठा असा संदेश देत लोकांना मच्छरजन्य रोगापासून सावध राहण्याचे आवाहन करण्यात आले. गप्पी मासे पाळा, हिवताप टाळा असा प्रभाव संदेश देऊन प्रत्यक्षात गप्पी माशांच्या माध्यमातून डेंग्यूचा फैलाव रोखण्याचं महत्त्व पटवून सांगितलं गेलं. आरोग्य सेवक दीपक ठाकरे, चंद्रकांत चौधरी, समुपदेशक नामदेव आहिरे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ सचिन माले यांनी लोकांशी संवाद साधत उपयुक्त मार्गदर्शन केलं. शिबिराच्या निमित्ताने हस्तपत्रिका वाटप करण्यात आले आणि नागरिकांना स्वच्छता, आरोग्य आणि सुरक्षिततेचे महत्त्व पटवून देण्यात आलं. जिल्हा परिषद आरोग्य विभागाचे जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालय, ग्रामीण रुग्णालय चाळीसगाव, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय, शाळेचे मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक वृंद आणि कर्मचारी यांचे लाभले. साथीचे आजार प्रतिबंधनाचे थांबतात. स्वच्छता, जनजागृती आणि वेळेवर उपचार हेच आपले खरे शस्त्र आहे. मंडळी, तुम्हाला हा उपक्रम कसा वाटला? अशा जनजागृती मोहीम आपल्या गावात, शाळेत झाल्या पाहिजेत का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर कळवा. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.